अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला होळी पौर्णिमा याविषयी माहिती सांगणार आहे. तर आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की हिंदू धर्मामध्ये होळीला खूप जास्त महत्त्व आहे. वसंत ऋतू सुरू झाला की आपल्या सर्वांना प्रतीक्षा असते ती म्हणजे होळी पूजनाची. तर होलिका दहन म्हणजे वाईटावर चांगल्याचा विजय असे मानले जाते. वाईटावर चांगल्याच्या विजयाचं प्रतीक म्हणजे होलिका दहन हे असे मानले जाते. तर फाल्गुन शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेच्या रात्री म्हणजेच त्या दिवशी संध्याकाळी आपण होळीचं पूजन हे करत असतो. तर यावर्षी होळी ही आलेली आहे चोवीस मार्चला, म्हणजेच फाल्गुन पौर्णिमेला. तर या पूजेसाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते मी तुम्हाला आता सांगते. तर सर्वप्रथम आपल्याला पूजेचं ताट घ्यायचं आहे. त्यामध्ये हळद, कुंकू, अक्षदा, फुलं, धूप, दीप, अगरबत्ती. त्यानंतर आपल्याला बत्ताशा असतात वा पांढऱ्या रंगाच्या, तर त्या बत्ताशा घ्यायच्या आहेत. गुलाल घ्यायचा आहे. पाणी भरलेला तांब्याचा किंवा स्टीलचा तांब्या तुमच्याकडे असेल, पेला असेल, तो आपल्याला घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये आपल्याला शुद्ध पाणी घेऊन घ्यायचं आहे. त्यानंतर होळीच्या दिवशी सगळ्यात महत्त्वाचं नैवेद्य म्हणजे आपल्याला पुरणपोळीचा. आता प्रत्येकाकडे कसली प्रथा असते माहीत नाही, पण जास्तीत जास्त जणांकडे पुरणपोळीचाच नैवेद्य हे दाखवत असणार. तुमच्याकडे जे असेल तो नैवेद्य, गोडाधोडाचा नैवेद्य, तर पुरणपोळी, त्यावर गाईचं एक पळीभर गाईचं शुद्ध तूप घ्यायचं आहे आणि त्या पुरणपोळी आपल्याला होळी पूजनाच्या दिवशी आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. या सर्व साहित्याचा वापर करून आपण पूजा करायची आहे. हळद कुंकू व्हायचं, त्यानंतर धूप, दीप, अगरबत्ती, बत्ताशा, गुलाल हे सर्व आपण होळीला अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला अद अकरा प्रदक्षिणा करायच्या आहे आणि प्रदक्षिणा मारताना होळीला गोल प्रदक्षिणा आपण मारतो तेव्हा आपल्याला सगळेच जण करतात, पण तरी सांगते की आपल्याला पाणी भरलेला आपला तांब्या असेल त्याच्याने ते पाणी आपल्याला वाहत जायचं आहे आणि अकरा प्रदक्षिणा मारायच्या आहेत. काही ठिकाणी बघा खूप मोठी होळी असते आणि ती जेव्हा पेटवली जाते त्यानंतर खूप जास्त चटके बसतात. एक प्रदक्षिणा मारली, पाच प्रदक्षिणा मारल्या तरीसुद्धा पुरे असतं. काही वेळेस एक प्रदक्षिणा मारायलासुद्धा खूप मग कठीण जातं, कारण की खूप जास्त चटके बसतात होळी खूप पेटल्यानंतर. तर काही हरकत नाही, एक प्रदक्षिणा मारा किंवा अकरा प्रदक्षिणा मारा.
त्यानंतर जेव्हा होळी पेटवली जाते तेव्हा प्रत्येकाने अकरा लवंग, सात बत्तासे, पाच विड्याची पाने आणि आपला जो नैवेद्य असेल तो आपण नैवेद्य दाखवलेलाच असेल तर त्यावेळेस हे सर्व आपल्याला त्या ठिकाणी व्हायचं आहे. होळी पेटल्यानंतर आपल्याला एक अख्खा नारळ, त्याला सोलायचं नाही आहे अजिबात, अख्खा नारळ आपल्याला होळीला अर्पण करायचा आहे. आणि अर्पण करताना आपल्याला प्रार्थना करायची आहे की माझ्यावरील सर्व बाधा, संकट, दुःख, निराशा सर्व काही ह्या होळीच्या अग्नीमध्ये दहन होऊ दे, अशी होळीला प्रार्थना करायची आहे. तर अशा प्रकारे आपण होळी साजरी करायची, होळीला नमस्कार करायचा आणि प्रसाद घेऊन आपापल्या घरी यायचं आहे. तर व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढचा व्हिडिओ असणार आहे तो या दिवशी काय उपाय करायचे तर तो देखील नक्की बघा. श्री स्वामी समर्थ.